胜利！胜 啊！Oh, no.

Yeah. yeah.

तर याच्या पुढे तू चांगल्या विचाराचा वागत असे तर तुझ्या जीवनाचा सार्थकही करणार वाईट विचार दूर झाले असतील तर याच्या पुढे तुला माझ्या आतने प्रमाण वागाव लागेल आणि माझ्या आता जर वागत असशील तर तुला पवित्र अस स्थान हा देव वेतोबा देतोय आणि ते स्थान कुठं माहिती का या क्षणापासून तुला पिंपळाच्या वृक्षावर मी स्थान देणार आणि माझ्या आज्ञांकित म्हणून तुला राहायचंय ज्यावेळी मी तुला आज्ञा करेन त्यावेळीच त्या वृक्षावर तुला खाली यायचंय तेव्हा पिंपळाच्या वृक्षावर स्थान देतोईस पण सारे भक्तच्या मला कोणत्या नावाने ज्या क्षणी माझ्या आज्ञाकेत झाली जातात या क्षणापासून हे माझे सारे भक्तजन तुला वेतो या वेतोबाचा वृक्षावर स्टार्ट करत असते वेळी वाटेल बाबा कधी त्या स्वतःसाठी हा वेतोबाचा चाळा नक्कीच ठेवे म्हणजे समाधान झालं पण देवा तू माझा आहे बालपणापासून तू माझा संगोपन केलास पण देवा मात्र माझा भ्रम मात्र वाढतच राहिला असंच आणि तो भ्रम फक्त एवढा की माझा जायो म्हणून संकट समय रोज धावत आलास पण देवा तू नेमका कोण आहे याची जाणीव नाही देवा मला ज्या भक्तांचं रक्षण मी अनेक रूपाने केलं

माझ्या मनात अहंकार निर्माण झाला आणि माझ्या मनात अहंकार झाला हे शिव शिवशंक हे दैवी नक्कीच वाया जाऊ आणि ते वाया जाऊ नये म्हणून एक दिवस माझ्या तर यमधर्मात खोरचा संघर्ष सुरू झाला आणि ज्यावेळी म दोघात युद्ध झालं त्यावेळी साक्षात शिव शंकर प्रगट

आताच आहे हे सात घुंगुरायच कारण है? ही साताची मर्यादा आहे सात स्वर्ग तसे सात समुद्र हा? कारण हा तो देव वेतोबा या कलियुगाच्या ठिकाणी आला हा देव वेतोबा फक्त सात दिशेरा जाऊ शकतो आठव्या दिशेरा मी शकत नाही आणि ती आठवी दिशा कोणती आहे कोणती दक्षिण दिशा आणि म्हणून या वेतोबाची पाठ ही दक्षिणेकडे आणि म्हणूनच ही मर्यादा माझ्या समोर ठेवली गेली पण देवा माझा एक लहानसा प्रश्न आहे देवा तुझ्या स्कंदी देवा ही भारी मोठी घोंगडी आहे ही ही कहा कशासाठी याला कारण आहे काय कारण माझ्या स्कंदी असणारी घोंगडी कुणाची माहिती आहे का कुणाची आहे देवा आणि पार्वती माता कैलास पर्वती त्यांची बसण्याची ती घोंगडी आणि ती माझ्या का दिली त्या कलियुगात आणि म्हणूनच या विश्वाचा उत्तराधिकारी झाल्यामुळ भक्तांच्या रक्षणार्थ ज्यावेळी मी बाहेर पडेल त्यावेळी माझ्या हस्ती काची स्कती घोंगडी घेऊन म्हणूनच देवतानी तुझ्या एका एका धन्य झालो पण तेव्हा माझा एक लहानसा प्रश्न आहे कोणता देवा तुझ्या पायी जर पाहिला तर भल्या मोठ्या पादुका आहे देवा यांचं महत्व काय माझ्या पायी ज्या भल्या मोठ्या पादुका हे सुद्धा मला मिलाले <गण>। दे एक पक्षी त्यावेळी दिले यांच्या भांडण झालं या जगात श्रेष्ठ कोण याच्यावर झाला दा आणि ज्यावेळी वेळ आली त्यावेळी शनिदेवतेनं प्रत्येकाच्या साडेसाती त्या आपलं महत्व सांगून आपण श्रेष्ठ सांगितलं त्याच वेळी या विश्वाचा राखणदार म्हणून मी माझं महत्व सांगितलं त्याच वेळी सारा देवता प्रसन्न होऊन हे जे मला बक्षीस दिलं गेलं या फलामोटा पादुका कशाच्या माहिती का कशाचा आहे देवा व्याघ्र म्हणजे वाघाच्या तांबड्याच्या या पादुका आहेत आणि महत्व कलियुगात सुद्धा राहणार आहे ते काय आणि तेही कोणत्या कारण हा तऱ्हेबा आहे या विश्वात भक्ताच्या रक्षणासाठी मी पण वेताळ ही सुद्धा माझीच स्वरूप आहे आणि ते या कलियुगात वेताळ आहे त्या वेताळालाही महत्व आहे तर ज्यावेळी आणि वेताळ यांचं युद्ध झालं ते युद्ध चालू असताना सातय रुद्र म्हणजे सातही शिवशंकर विश्वकार्यासारखे आणि म्हणून त्या सातही वेताळला प्रसन्न झालेले मच्छिंद्रनाथ यांनी त्याला एक वरदान दिलं की कलियुगाच्या ठिकाणी तो भाविक भक्त जन तुम्हाला नैवेद्य म्हणून वडे अर्पण करेभ पंचनाचा नैवेद्य अर्पण करे अशा भक्ताच्या जीवनात भूत प्रेत पिछाच मला कधी वाचायला येणार नाही त्यात बरोबर ते माझे भक्त आहे त्या माझ्या भक्तांच्याही जीवनात मलाही सांगायचंय कारण तेने या वेतोबाचे उपासक ते माझे भाविक भक्त ज्या मंदिरात माझ्या मूर्ती समोर मला साखर ठेवते केळी ठेवली जातील केळ्यांचे घरही थे ठेवले जातील अशा माझ्या प्रत्येक भक्ताच्या जीवनात तो तो उपास त्याच्यात यमधर्म किंवा यमदंड कधीही बाधा आणणार नाही पण त्याला एक वेळ आहे कारण तो यमधर्म आपली संधी साधण्याची वेळ कोणती आहे कोणती मध्यरात्र मध्यरात्री मी नसेन मंदिरात किंवा नसेन कुणाच्या घरात भ्रमंतीसाठी म्हणजे फिरतीसाठी मी बाहेर जाणार आणि ज्यावेळी फिरतीसाठी जाणार त्यावेळी यमधर्म आपली संधी साधेल आणि या कलिगात वेळी मी रात्री बाहेर पडेल ना त्यावेळी या पादुकाचं महत्त्व कस आहे तर माते भक्तजन एखादा नवस ज्यावेळी बोलते की देवा तो इच्छा पूर्ण केली तर तुला मी ही वाहन वाहू म्हणजे या कलिगात ते भक्त ते नवस फेडतील ती वाहन म्हणजे या पादुका ज्यावेळी माझ्या समोर ठेवून नवस फेडले जातील त्याच वेळी ती वाहन त्याच मंदिरात एका बाजूला ठेवली जाते पण सुद्धा हा देव एकोबा ती वाहन म्हणजे त्या पादुका बाहेर पडेल हा मी फक्तांना नाही दिसणार पण मी घातलेली ती वाहन फक्तांना त्याचा अनुभव येणार असो कसा कसा काय देवा ती वाहन म्हणजे त्या पादुका नर काही दिवसानं पाहिल्या तर त्या खालून धरलेल्या असते याचालियुगात या सुद्धा देव मध्यरात्रीच्या वेळी मंदिरात नसून भक्तांच्या रक्षणासाठी माहिती पडून माझ्या भक्तांचं मी रक्षण करणार अशा प्रकारे माझा महिमा या जगात ठेवणार आहे तुझा आघात असा महिमा आहे सहा ऐकता कनी मंत्रुप्त झालं तरी पण